श्रीराम समर्थ तीस ऑगस्ट चे प्रवचन समाधानाचे स्थान एका रामावाचून नाही जाण विषयी गुंतले सर्वजण चित्त मन तेथे केले अर्पण तेथे कोणास न येई समाधान पावे सुख दुःख समसमान विषयाचा केला कंटाळा परिमनावर बसला त्याचाच थारा पैकी हाती खेळवला त्याने हात काळा झाला हा दोष नाही पैक्याला आपण त्याला सत्य मानला एका मानापोटी दुःखाचे मूळ हे जाणती सर्व सकळ वैभव संपत्तीचा सहवास हाच दुखास कारण खास व्यवहाराच्या चालीने चालावे वेळ प्रसंग पाहून वर्तावे चित्ती समाधान राखावे जोवर जरूर व्यवहारांत राहणे तोवर त्याला जतन करणे ज्याचा घ्यावा वेश तैसे वागणे आहे देख व्यवहारांत जैसे जगाने वागावे आपल्यापाशी तैसेच वर्तन ठेवावे आपण दुसऱ्यापाशी ज्याचा जो जो संबंध आला तो तो पाहिजे रक्षण केला कडून कोणाचे न दुखवावे अंत करणं तरी व्यवहारांत जे करणे जरूर ते करावे आपण संगत धरावी पाहून बाह्य भाषणावर न जावे भूलून मिष्ट भाषण वरीवरी विश वरी, राहे अंतरी असल्याची संगत नसावी बरी ज्याचा स ज्याचा त्यास द्यावामाना लहानाचे राखावे समाधान मोठ्याचे पुढे व्हावे लीन वागत जावे जगी सर्वांस ओळखून मनाने व्हावे श्रेष्ठ बाह्यांी राहावे कनिष्ठ न करावा कोणाचा उपमर्द गोडभाषा असावे नित्य आळसाला न द्यावा थारा सगळ्या जीवनाचा घात ज्याने केला पराधीनता अत्यंत कठीण हे खरे असे पण त्याच्याशिवाय जगतांत कोणी नसे तरी व्यवहारांत मी इथेपणे न राहावे आळशीपण नसावे देह आळशी न ठेवावा हे जरी खरे तरी त्याची परिस्थिती ओळखून वागणे बरे मागे काय झाले हे न पहावे, उद्या काय होईल हे मनी न आणावे आज व्यवहारांत योग्य दिसेल तसे वागावे प्रयत्नाचा कंटाळा न करावा आज जे मिळाले ते घ्यावे पुढे जास्त मिळवण्याचा प्रयत्न करावा विना केलेले कामं न मिळत असे दामा धनसंग्रही राखावे सर्वच खर्चून न टाकावे थोडे थोडे लोकांचे देणे देत जावे आणखी जास्त न करावे नोकरी ज्याची करणे जाणं त्याचे मानावे प्रमाण व्यवहारांत असावी दक्षता अचूक प्रयत्न करावा सर्वथा प्रपंचात असावे दक्ष सत्याचा धरावा पक्ष जो जो प्रसंग येईल जैसा प्रपंचात वागेल तैसा याचे नाव प्रपंचात दक्षता व्यवहार करावा एसा जपून कोणाचे नुकसान न होऊ द्यावे चुकून भगवंताचे आहो आपण ही मनी ठेवावी ओळखन समाधानाचे स्थान एका रामावाचून नाही जाणं म्हणून राम ठेविल त्यांत मानावे समाधान राखून नामाचे अनुसंधान आजचा बोध प्रयत्न वाचून व्हावे हित ऐसे न आणावे चित्तात